मोरजी येथे मे महिन्यात शेताची पूजा आणि नांगर पूजा केली जाते मोरजी येथे अखंडितपणे ही परंपरा सुरू आहे या पूजेनंतर शेतकरी पेरणीला सुरुवात करतात कोण आहे आणि नांगरफळाचा उद्देश काय हा देवी तो हो की हा। तो शकता त्या आणि गावाची एक प्रथा आह त्या प्रथेप्रमाणे आम्ही नांगरफळाप करतो तर प्रथम नांगराची पूजा करतो पूजा पूजा केल्या उपांत के सगळे मानकरी असतं गावाचे जे भट करतात आणि ती पूजा भट मान असता पहिली मोर्जा देवीची पूजा करतात तो मान दिलो तो करता पूजा त्याच्या उपरांत मानकरी आहात पहिली भट जोप धरता त्याच्या उपरांत तीन फेरे भट मारता आणि त्या उपरांत पहि मानकरी जात धरता दुसरं मानकरी जात धरता मान तिसरं चौथो आणि पाचवं अशा पद्धतीने ही आमची प्रथा जी आहात सगळ्यां गावाच्या महाजना हक्क आहात त्याप्रमाणे आम्ही हे वर्ष पहिल्या प्रमाणे ही मेच्या बावीस किंवा चोवीस किंवा पंचवीस तारखे करतो त्याच्या उपरांत नागरणी लोक त्याच्या उपरांत आमच्या गावाची प्रथा हे प्रथेप्रमाणे नंतर जाता आमची बांधतात त्याच्या पहिले कोणाच गावात जात बांधून ना सुके मासे खरेदीसाठी कानकोण येथील स्थानिक शेजारील कारवारला पसंती देतात कमी दर आणि सुके मासे खरेदीसाठी विविध पर्याय कारवार बाजारात मिळत असल्याचं गोवेकर म्हणतात तो कारवारात आमगेले रेग्युलर येऊपाचे काम नुसत्याक आणि आका लोलेंकर आणि कारवारकाराचे नाते सांगितलं की आम्ही मासे एम की लोक कारवार पावले सो चड करून हा हा जे पळता तेव्हा सगळं गोयचं लोक कारवारा आज दिसता स्पेशली किंवा नुस्त्या लागून सुकी सुकी नुस्त्या लागून गोयचं लोक आज कारवार येतात गोयात नुस्ते मेळटा आणि कारवार नुस्ते मेळ डिफरन्स किती ना कारवार हातूक डिफरन्स असा की कारवार तुक वरायटी मेळटा तुक जाय ती वरायटी चेक करत खं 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 किती आहात ते सगळे चेक करत कारवार गोयात लिमिटेड गोयात कम्पेरटुवली मारग हा कारवार इलो सवय हा ऑफकोर्स आता गोयकार आय म्हणजे आज आई ताणी आईची बाजार वाढेल रे तिला खबर हा आयतार व लास्ट आयताराक गोयकार चढ येतात त्या कारवारची क्रयशक्ती कारवारची गोयकारां म... परस कारवारची क्रयशक्ती पर्चेसिंग कॅपेसिटी कारवारची एक कमी तुका साधारण एक पाच रुपया काका वस्तू का का मिळची ना कारवार तुक कितल्याही सकल्ल्या लेवलाचे कमी पैशांक वस्तू मिळू शकता कित्याक कळय शक्ती चूय आहा इतूंत लागीं तरी उरलो तरी परत पळय घेतलो गोंयाक लोकांडे पर्चेजींग कॅपेसिटी मायता जी कारवार म्हणटा पूण मोस्टली अजून तुमी लोलयाचें म्हणलें पूण बाकीचे कितले पयसले सुद्दां येता म्हापशें सावन सुद्दां येता न्हू कारवार येता पळय हो म्हापश्य सावन आयलो हय बापशेन आयला म्हापशेच्यान आयलो म्हापशे सान <laughs> सुद्दां आयलो

आणि दुसरी किंवा जातं गोयंत बरं माला तो पहिले स्टार हॉटेला वाता आणि उरि गोयकारांक खाऊक मेळा सगळे गवरमेंट उदक पहिले त्यांना दिता स्टार हॉटेल इज अ प्रायोरिटी गोयकारासाठी गरमेंटात आणि जो सेकंड माल पळय तो गोयकारां आणि आणि दुसरं आंब्याच्या बाबतीत कसं आता गोयात जो आंबो येता पळय तो पर्टिक्युलरली सगळं रासायनिक हे केलेलं जाता हांगा जो डायरेक्ट घेऊन येता पळय आंग इथला बरं मेळा आंबो पर्टिक्युलरली आंबोड गोयात जर तूं आंबो वचत जरी तो मोडून काढील सोडणे येथे आयोजित केलेल्या सोडणेचो बाजाराला स्थानिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला या बाजारात स्थानिक पारंपरिक वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली आज या चोडणा गावचा विकास आणि त्यांच्याच पावलाच्या पावला दोरून त्यांचे भाव मनोज महाले आयज ह्या हॅल्पिंग हँडचे वावर पुढे वतात त्यांचा जो मोटीव असा की या चोडा तरी ते बरे काम जे जातले त्या सगळ्या बऱ्या कामांना त्यांचा हातभार असतो असं त्यांचं ध्येय या गावा आणि ह्या गावां जे बरे कर्म ही जातात त्यांच्याच एक मदतीन की पंचायत म्हण किंवा इतर उदरगती जी कामं असतात त्यांची ही मदत ही असतात आज व चोडाचा बाजार आम्ही अशे म्हणू शकता की चोडणातल्या फुला मिळतातले फेट असे सुद्धा आम्ही म्हणू शकतात असे आज हे जाता आणि दरवर्षी जाता ही आमच्या एक मोठी जमेची गोष्ट असा जो पहिल्यांदा उतर दिले की व जो बाजार असा व ह्याच भागात व्यवस्थित सुटेबलची प्लेस असं मिळली असा आमच्या ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या सहकार्यान वी वीक असं जामेदू ह व्यक्त केली जेणेकरून असं दर बुधवारा किंवा जर आयतारा जालो जे आमचे ते लोकल जे आमचे भाव असतात कि आमच्या भयणी असलेल्या तुम्ही तरी आपला व्यवसाय करपाक त्यांना संधी मिळतली अशा तऱ्हेचे जर हे उपक्रम जर चालू उरलो विकली खोटी जे आमच्या शेजारच्या जे गाव असा मय असा नारवे असा किंवा हे इतर सगळ्या चोडणाचे सगळे भाग जे असा ते ह्या गावात येऊन या आमच्या सगळ्या लोकल जे आमचे सेलर्स असतले त्यांना हेल्प करू शकता त्यांचे राहणीमान आहे त्यांनी अशा संकल्पना जी चालू असा त्यान यांच्या चढान चढ अभिनंदन करता सदैव लाभतलो हे ॲशुअर करू शकता सर्गेस्ट मिलिंद महाले यांचे अनेक उमेद आलेली त्यांना की आमच्या कारकिर्दीत रोरो फेरी हांगा हा म्हणून आणि तीच संकल्पना त्यांच्यानीजवली त्याच्यानंतर आम्ही सरकार दरबारे कोचीन हरवून आम्ही जी रोव रो फेरी जी चालणारी रोव रो फेरी आम्ही ती ऑबजव्ह करून येले आमचे ऑनरेबल मिनिस्टर असले आमच्या बरोबर आणि मित्र आमदार जी आरोलकर त्यांच्यानीच ही रौ फेरी कशी चलता कशी ती बांधलेली असता मॅन्युफॅक्चरिंग जाता जा सगळ्या गोष्टी पोवून आमच्या गोवा आम्ही रिपोर्ट सबमिट केला आणि मला खूपच सगळं जो जो प्रोजेक्ट असा हरो फेरीचा प्रोजेक्ट आमच्या गोरमेंटान सेंशन करून ऑर्डर जाऊन आता ती फेरी बांधपी दिल्ली डिसेंबर पर्यंत सर्गेस्त मिलिंद महाले यांचे जे उरलेले स्वप्न हे पुरे यशस्वी जातले असे आमचा फात असा